दारात काढलेली रांगोळी परत आपण उपयोगात तिला आणू शकत नाही, तर ती कचऱ्यात जाते. याच रांगोळीचा वापर आपण रोजच्या कामात करू शकतो. हीच रांगोळी आपली शारीरिक मेहनत खूप कमी करते. तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघूया. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
डब्याचं झाकण बघू शकता तुम्ही, चिकट झालेले आहेत, असे डाग पडलेले आहेत. तर याला घासण्यासाठी आपण घरातलीच वस्तूचा वापर करणार आहोत. इथं कोणतीही भांड्याची साबण नाही किंवा काहीही न वापरता आपण हे स्वच्छ करणार आहोत. जी अशी वस्तू जी आपल्या रोजच्या वापरात असते आणि आपण तिला कचरा म्हणून टाकून देतो आणि मी नेहमीच त्याचा वापर करते. तर अशी टाकाऊपासून टिकाऊ आयडिया आपण इथं बघणार आहोत. चला व्हिडिओला सुरुवात करूया. एकदा आपण रांगोळी काढली की ती आपली कचऱ्यात जाते, म्हणजे आपण झाडून तिला टाकून देतो. तर तिचाच वापर इथं आपण करणार आहोत. तो कसा करायचा हे मी तुम्हाला समोर दाखवणार आहे. तर मी इथं डब्याचं झाकण घेतलेलं आहे आणि त्यावरती मी रांगोळी टाकून घेतली. आता यावरती आपल्याला पाण्याचे थोडेसे थेंब टाकायचे, जास्त ओलं करायचं नाही, थोडंसं नॉर्मल काहीतरी ओलं करायचं आहे. फक्त रांगोळीच्या मदतीने या डब्याचं झाकण इथे मी घासणार आहे. ते तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. कोणतीही घासणी नाही, कोणतीच वस्तू इथे मी घेतलेली नाही. तर तुम्हाला हवं तर तुम्ही यामध्ये निरमा पावडरसुद्धा टाकू शकता. जे आपण कपड्यासाठी वापरतो निरमा पावडरसुद्धा इथे तुम्ही वापरू शकता, त्याने सुद्धा तुम्हाला भरपूर मदत होणार आहे. मी फक्त इथं रांगोळीचा उपयोग करून हा डब्याचं जे झाकण आहे ते अगदी छान असं स्वच्छ होतं, अगदी काळसरपणा निघतो. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता, अगदी जे काने कोपऱ्यामध्ये घाण साचलेली असते, चिकट डाग जे असतात ते आपल्याकडून निघत नाही. आपण जर ताराची घासणी वापरली तर त्यावरती चर पडतात. रांगोळी नसलं काही होत नाही. कितीही डब्बा तुमचा काळवटलेला असला किंवा घाण साचलेली असली की रांगोळीच्या मदतीने एकदम डब्बा स्वच्छ होण्यास मदत होते. आता तुम्ही लाईव्ह बघत आहात, इतका छान असा रिझल्ट या रांगोळीने येतो जी आपण कचऱ्यात टाकतो. तिचा वापर तुम्ही अशा पद्धतीनं करायचा आहे. बघू शकता तुम्ही, अगदी काळवटलेला आहे माझा हात, जे हातावरती तुम्ही घाण दिसते तुम्हाला ती एकदम लाईव्ह आहे. व्हिडिओमध्ये कोणतीही एडिटिंग नाही. अगदी तुम्ही बॅक साईडचा आवाजसुद्धा बघू शकता, एकदम घासण्याचा आवाजसुद्धा तुम्हाला येत असेल. तर अशा पद्धतीनं तुम्ही अशा रांगोळीचा टाकून न देता वापर करायचा आहे. नक्कीच तुम्ही या दिवाळीला रांगोळी टाकून देणार नाहीत. आतापासून तुम्ही रांगोळी साचून ठेवा आणि डबे घासण्यासाठी तिचा वापर करा. पुरेपूर फायदा घ्यायचा आहे. आपण ज्या ठिकाणी पैसे खर्च करतो तिचा इथं डबल उपयोग करायचा आहे आणि कमी मेहनतीत. तर अशा पद्धतीनं तुम्ही डबे घासले तर तुम्हाला कंटाळासुद्धा येणार नाही आणि डबेसुद्धा पटकन निघतील. किंवा आतापासून तुम्ही एक एक दोन दोन दिवसाचे चार चार पाच पाच अशा पद्धतीनं डबे घासून ठेवा.
म्हणजे तुमच्यावरती कामाचा लोडसुद्धा येणार नाही. तर मी नेहमीच काय करते, मी एकाच वेळेस कोणतं काम करत नाही. रोजचे जे आपले भांडे घासतो आपण त्यातूनच मी एक एक दोन दोन डबे घासत राहते, कारण मला स्टिचिंगचे कामं भरपूर असतात, ब्लाऊज असते, भरपूर असे कामं असतात दुसरे, तर त्यामुळे मला एक असा लोड येतो माझ्यावरती ह्या कामाचा आणि दुसऱ्या कामाचासुद्धा. तर मी असे रोजचे थोडे थोडे डबे घासून ठेवत असते. आता दिवाळीचं सीझन आहे, ब्लाऊज भरपूर आहे, वेळ मिळत नाही, त्यामुळे मी अगोदरच माझे कामं जे आहे ते अशा पद्धतीनं करत असते. तर बघू शकता तुमच्यासमोरच इथं मी झाकण जे आहे डब्याचं ते घासून दाखवलेले आहे आणि एकदम आपलं पांढरं शुभ्र असं हे डब्याचं झाकण निघलेलं आहे. हा व्हिडिओ तुमच्या नातेवाईकांना, तुमच्या मैत्रिणींना शेअर करा, कारण त्यांचेसुद्धा कामही सोपे होईल, झटपट होईल. कारण आपल्या चॅनलचा उद्देश तोच आहे की काम सोपे करणे, अवघडातून सोपे करणे. आणि चॅनलला जर अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून ठेवा, बेल आयकॉनवरती क्लिक करा, म्हणजे पुढचे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील, ते तुम्हाला समजतील मी केव्हा व्हिडिओ अपलोड करते ते तुम्हाला नोटिफिकेशन येईल आणि सर्वात अगोदर माझे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.